आणि धनंजय मुंडेंना निवडून द्या असं मी त्यांना सर्वांना सांगितलेलं आहे.
परळीच्या विधानसभेसंदर्भात कार्यकर्त्यांची महत्त्वाची बैठक जी आहे ते लोकनेते प्राध्यापक T.P. Munde सरांनी बोलवली होती आणि यामधून जे आहे ते धनंजय मुंडे यांना पाठिंबा दिलाय. आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. सर, ठाम ठाम निर्णय घेतलाय, कसं पाहताय?
निर्णय हा आम्ही सर्वांनी, आमच्या सर्व सहकार्यांनी, प्रमुखांनी विचारपूर्वक हा निर्णय घेतलाय आणि धनंजय मुंडेंना निवडून द्या असं मी त्यांना सर्वांना सांगितलेलं आहे.
काही आश्वासनं वगैरे दिलेत का?
नाही, आश्वासनाचा विषय नाही. लोकांचं कामं झाले पाहिजेत, कार्यकर्त्यांनाही पुन्हा निवडणुकीमध्ये उभा राहता आलं पाहिजे आणि त्या त्या दृष्टिकोनातून त्यांनी हे केलेलं आहे.
विधान परिषदेसंदर्भात किंवा जिल्हा परिषदच्या काही जागा संदर्भात चर्चा झाली?
होय होय. आता कसं आहे, जिल्हा परिषदच्या जागा काय आम्हाला मिळणार, पंचायत समितीच्या काही जागा आम्हाला मिळणार, नगरपालिकेचे काही आम्हाला जागा मिळणार आणि विधान परिषदेचे मिळेल, मिळू म्हटले, देऊ म्हणले विधान परिषद बी. ह्या जागा करायच्या आणि कार्यकर्त्यासाठी करायचं. कार्यकर्ता हा जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका इथं उभा राहायला पाहिजे. कार्यकर्ता उभा राहिला की मी उभा राहिलो.
किती जिल्हा परिषद पंचायत समितीच्या जागा देऊ की देण्याचं काही ठरवलंय का? काही काही आंबेजोगाईचा देखील विषय उल्लेख नाही केला आणि परळीचा देखील विषय उल्लेख नाही.
त्याचं कारण अंबाजोगाई आणि परळी जो तालुके आहेत, या तालुक्यामध्ये या दोन्ही तालुके ह्या परळी मतदारसंघात असल्यामुळं मी सांगितलं की परळी विधानसभा मतदारसंघातील जिल्हा परिषदा ज्या येतात त्याच्यामध्ये जिल्हा परिषदा, पंचायत समिती, नगरपालिका हे वाटाघाटी होतील.
परळीमध्ये ओबीसी मराठा हे समीकरण बघायला मिळतंय का तुम्हाला?
मी राजकारण बघणारा माणूस आहे, पक्ष बघणारा माणूस आहे, जाती गोतीचं काही कुठलंही मी बघणारा माणूस नाही आहे.
खरं तर परळीमध्ये देखील शरद पवारांनी मराठा उमेदवार दिलाय, छगन भुजबळ यांच्या देखील मतदारसंघामध्ये मराठा उमेदवार दिलाय. मग शरद पवार हे जातीय समीकरण चालून हे निवडणूक विधानसभेची लढवत आहे असं वाटतंय?
नाही, आता कसं आहे, शरद पवार साहेब हे काही आज करतात का? पूर्वीपासूनच असं करतात ना. म्हणून त्यांनी इथं दिला काय किंवा आमचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ साहेब त्यांच्या विरोधात दिला काय, त्यांचं पानिपत होणार आहे. भुजबळ साहेब निवडून येणारच आहेत आणि इथं बी निवडून येणारच आहे. त्याचा विषय कुठे येतो?
लोकसभेला जर असा जर निर्णय झाला असता तर चित्र वेगळं बघायला मिळालं असतं.
काय झालं समजलं?
लोकसभेमध्ये जर असा ठाम निर्णय जर तुम्ही घेतला असता तर चित्र वेगळं बघायला भेटलं असतं.
नाही नाही, मी निर्णय लोकसभेला स्पष्ट घेतलाय. मी माझे कार्यकर्ते म्हणाले की आम्हाला यावेळेस मोकळीक द्या, 30-35 वर्षांना आम्ही तुमचं ऐकत होत, तर आम्हाला यावेळेस स्वातंत्र्य द्या. तसं म्हटल्यामुळे मी त्यांना स्वातंत्र्य दिलं. मी म्हणलं बा तुम्हाला लोकसभेला ज्यांना मतदान करायचं असेल त्याला करा, अशी मोकळीक दिली.
आपला जो कारखाना आहे तो लवकरच चालू होणार आहे अशी गुड न्यूज शेतकऱ्यांना दिलेली आहे. कधी याचं उद्घाटन होणार?
27 किंवा 29 तारखेला आपली मोळी पडेल, त्यावेळेस चालू होईल, त्यावेळेस मी तुलाही बोलविणार आहे, त्यामुळे काही प्रश्न नाही.
निर्णय तर घेतलाय, आता प्रचाराची सुरुवात कधी होणार आहे, कधीपासून तुमचा प्रचार सुरू होणार आहे?
आता बोललो प्रचार सुरू, हां बोललो की प्रचार सुरू.
धन्यवाद. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूत. मात्र या दरम्यान प्राध्यापक T.P. Munde सरांनी धनंजय मुंडे यांना पाठिंबा कार्यकर्त्यांच्या समवेत दिला आहे आणि कार्यकर्त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया आणि प्राध्यापक T.P. Munde सरांनी दिलेल्या प्रतिक्रिया आणखीन काय अपडेट्स मिळतील काही देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya news media, Beed, Parli.